हाय हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Rani's Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चला तर आज मस्त की बघा लहान मुलांना सुट्ट्या पडल्यात आणि मधल्याच मस्त की टाइमपास म्हणून बघा ही खारी डाळ म्हणजे तिखट डाळ करणार. त्यासाठी बघा मस्त चणा डाळ भिजून घेतलेली, 3-4 तास भिजून घ्यायचे, छानपैकी पुसून वगैरे घ्यायचे, तेल कडकडीत गरम करायचे, चाळणीच्या साहाय्याने वगैरे त्याच्यामध्ये सोडायचे किंवा डायरेक्ट टाकले तरी काहीच हरकत नाही. अशा प्रकारे करायचे, छानपैकी काढून घ्यायची ही डाळ आणि छानपैकी डिशमध्ये काढायची, पसरट भांड्यात काढून घ्यायची. आणि आपल्या इथं मस्त की तिखट मसाला घ्यायचा आहे किंवा लाल मिरची पावडर घेतली तरी काहीच हरकत नाही. आणि ते चाट मसाला आणि थोडंसं मीठ घ्यायचं आहे चवीनुसार आणि मिक्स करून टाकायचं आहे त्याच्यामध्ये. खूप सुंदर अशी डाळ होते, लहान मुलांना मोठ्यांनाही आवडेल. टाइमपास म्हणून 4च्या वेळी जी भूक लागते त्यावेळी खाऊ शकता किंवा दिवसभर खाऊ शकता. खूप सुंदर अशी चाट मस्त टाकून झालेली तिखट डाळ किंवा खारी डाळ, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. मस्त टाइमपास म्हणून करू शकता. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला बघा इथे सुंदर झाली अशी कडकडीत अशी बघा तळली जाते डाळ आणि खूप सुंदर अशी टाइमपास म्हणून किंवा मुलांना पार्टी वगैरे असेल ना घरात तर करू शकता. ही तुम्हाला खूप डाळ सुंदर बघा झालेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडत असेल नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला सांगा. पुन्हा भेटूया नवीन बघा, तोपर्यंत बाय बाय. घ्या खायला मस्त की बघा छान अशी तिखट खारी डाळ मसाला चटपटीत अशी बघा डाळ झालेली आहे, खूप सुंदर झालेली. कमेंट करून सांगा रेसिपी आवडत असेल नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला सांगा. पुन्हा भेटूया नवीन काय बघा, तोपर्यंत बाय बाय.